देण्याचं काम ह्या शेतकरी हिताचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी, शिंदे साहेबांनी त्यावेळी घेतलेला होता. या सरकारनं जळणारा लाकूड झालं बागाचं, पण अजूनही त्या ठिकाणी मदत करायची नाही. केली मदत तर ती कर्ज खात्याला जमा करून घ्यायची. मी परवा सलगरला एका त्या ठिकाणी कोकण विदर्भ बँकेमधल्या एका मॅनेजरला, जिल्हाधिकाऱ्याला फोन लावून सांगितलं, आल्याला पैसे तुम्हाला त्या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम तुम्हाला कर्ज खात्यामध्ये जमा करून घेता येत नाही आणि लगेच तात्काळ त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करायच्या बाबतीतला आदेश करायचा. दुधाला दर नाही, अनुदान सरकार प्रत्येक वेळेला सभागृहात जाहीर करते, अनुदानाचा रुपडा आपल्याला मिळालेला नाही. शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी जनावर आपण जोपासतो, कुणाची गाय म्हैस असेल, कुणाला शिळी मेंढी असेल, शेतीला मशागत करणारा बैल असेल, चारा छावणी वाचून आपलं जनावर त्या ठिकाणी वैरणी वाचून तडफडतंय. आम्ही सरकारला त्या ठिकाणी गणपतराव आबांनी विधानसभेमध्ये पहिलं भाषण केलं. 93 वर्ष वय आहे म्हणजे माझे, या 93 वर्षे वयाच्या मध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ मी पहिल्यांदा बघतोय, अनुभवतोय. ऑक्टोबर महिन्यामध्ये टंचाई सदृश परिस्थिती सरकारनं पहिल्यांदा जाहीर केली. नोव्हेंबर मध्ये दुष्काळ घोषित केला, डिसेंबर मध्ये जाहीर काढला. आज एप्रिल महिना 15 तारीख आली तरी सुद्धा हे सरकार एकही चाऱ्याची छावणी चालू करू शकलेलं नाही. बंधूंनो, चारा कुठला आणायचा? घरातलं भांड कुंड विकून माणूस काय असेल नसेल ते विकून त्या ठिकाणी जनावर जगवायचं काम करतोय. ही शेतकऱ्याची जात आहे आणि म्हणून लेकरापेक्षा, मुलाबाळापेक्षा जनावरावर आपण प्रेम करणारी माणसं आहे. परंतु ह्यांनी जनावरांची छावणी दिली नाही. जर आपण काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातली 1 रुपया वर्गणी न घेता जी चाळीसगावची भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना मंजूर केली नसती तर माझ्या माय माऊल्या या ठिकाणी बसले, भगिनी बसले, पाण्याची सुरुवात मी निश्चितपणाने केलेली आहे. बंधूंनो, कर्जमाफीच्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहिती असेल, 22,000 कोटीची सरकारनं कर्जमाफी केली. आम्ही विश्वास ठेवला 22,000 तर 22,000 कोटी म्हणून समजलो. बंधूंनो, आपल्याला माहिती असेल, वेल्लनकर नावाचा एक अर्थतज्ञ माणूस असू द्या, नोकरीला असू द्या, तो भूमिहीन असू द्या, भटक्या जाती जमातीतला असू द्या, ज्याच्याकडे मोटरसायकल आहे, ज्याच्याकडे जीप गाडी आहे, त्याच्यातनं 3 रुपये पर लिटरला केंद्राचे आणि 3 रुपये राज्याचे असे 6 रुपये कपात करून दिली. 3 वर्षे हे सरकार सातत्याने घेतंय आणि एकूण आपल्याला 22,000 कोटीची कर्जमाफी दिलेली छडीठोकपणाने हे सरकार सांगत असेल तर 90,000 कोटी रुपये आपल्या पेट्रोल डिझेलच्या करातून ज्यादा रक्कम ह्या सरकारने मिळवलेली आहे. एका खिशात 4 आणे टाकून 12 आणे काढून घेणारं सरकार बंधून आपल्याला त्याला मतदान करायचा काही विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे.
कर्जमाफी मोठ्या उद्योगपतीला मिळती, 6 स्टील फॅक्टरीच्या मालकाला 6,500 कोटी माफ केले. अंबानी, अदानी, टाटा, बिर्ला 1 लाख कोटीच्या वरती रक्कम त्या ठिकाणी कर्जमाफी दिली. सामान्य शेतकऱ्याला जगायला त्या ठिकाणी कांद्याच्या गंजेवरती शेतकरी आत्महत्या करून चिठ्ठी लिहितोय की माझ्या कांद्याला मी काढायला जेवढा दर गेला खर्च झाला तो सुद्धा जर मला मिळत नसेल तर माझ्या जगण्यात काय अर्थ आहे. बापाला माझा खर्च पेलवणार नाही म्हणून आपली मुलगी पोटची आलेली कन्या त्या ठिकाणी आत्महत्या करते. धर्मा पाटील नावाचा शेतकरी मंत्रालयात जाऊन वरनं उडी टाकून 80व्या वर्षी आत्महत्या करतोय. 21व्या शतकामध्ये सगळ्यात उत्कृष्ट काम ह्या सरकारनं काय केलं असेल तर मंत्रालयाला जाळी बसवली, उद्या कोणी येऊन इथं आत्महत्या करू नये म्हणून. परंतु शिंदे साहेबांना विचारलं ह्या योजनेचा पुन्हा सर्वे कसा आहे. अंकुशरावांनी सांगितलं की तेवढी अक्कल त्या विधान परिषद आमदारला नाही. या राज्य सरकार कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्याला एक आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन समितीच्या शिफारशी स्वीकारून आयोग लागू करून दीडपट हमीभाव जास्ती द्यायचं काम आम्ही सरकार करेल अशा पद्धतीचं आश्वासन 14च्या निवडणुकीमध्ये दिलं होतं. पण आज आपल्याला बघायला गेलं तरी शेतीमालाचे दर आज 14 सालच्या नंतर निम्म्या किमतीवरती येऊन ठेपलेले आहेत.